नमस्कार मंडळी, नवे कबड्डी संघ बावनबीर यांच्याद्वारे आयोजित एक दिवसीय कबड्डीचे खुले दणदणीत सामने शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजतापासून चालू होणार आहेत. स्थळ आहे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बावनबीर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. एका गावाचा एकच संघ राहणार. प्रवेश फी आहे सातशे रुपये आणि तक्रार फी आहे हजार रुपये. एकवीस हजाराची जंगी लूट आहे इथं. प्रथम बक्षीस एकवीस हजार एक मान्य श्री डॉक्टर संजयजी कुटे, आमदार तथा माजी मंत्री यांच्याकडून. द्वितीय बक्षीस अकरा हजार एक माननीय श्री गजानन मनसुटे, सरपंच, ग्रामपंचायत बावनबीर यांच्याकडून. तृतीय बक्षीस सात हजार एक रुपया माननीय श्री राजेंद्र वानखडे, संग्रामपूर तालुका काँग्रेस अध्यक्ष व नवे कबड्डी संघ बावनबीर यांच्याकडून. तसेच बेस्ट डिफेंडर बेस्ट डिफेंडरला एक हजार एक रुपये मिळणार आहे युवा अहिला प्रतिष्ठान बावनबीर यांच्याकडून व बेस्ट रेडर एक हजार एक आर एम डेअरी पंचाळा गणेश सरोदे यांच्याकडून व विजेत्या टीमला कृपा भगवंताचे ॲग्रो एजन्सी बावनबीर शांतनू काळमेंग यांच्याकडून विजय संघाला एक ट्रॉफी दिल्या जाईल. व तुमचे संघ कन्फर्म करायसाठी इथं संपर्क दिलेला आहेत. आकाश घायल सत्तर अठ्ठावन्न एकोणऐंशी पंच्याहत्तर सोळा, आनंद हेरोडे मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस चौऱ्याहत्तर झिरो नऊ एकाहत्तर, विशाल इलामे शहाऐंशी पंचवीस झिरो चार अडतीस सत्याहत्तर व आयोजक कमिटी ओम काळमेंग, शांतनू बाजारे, सुमित हेरोळे, कृष्णा बुदोळे, देवाश पुंडे, अभि मारोळे, धीरज हेरोळे, गौरव बामणे, करम बामणे, अविनाश दामोदर आयोजक टीम आहे. धन्यवाद.